शिक्षेला स्थगिती मिळावी, कन्व्हिक्शनला स्टे मिळावा म्हणून जो अर्ज दाखल केला होता तो आता मेहरबान कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि कोकाटे बंधूंची जी शिक्षा आहे त्याला अपील चालेपर्यंत स्टे दिलेला आहे.
सर, नेमकं
आणि आता दोन ऑर्डर झालेल्या आहेत. एक शिक्षेची अंमलबजावणी स्थगित केली होती सुरुवातीला, आता पूर्ण शिक्षा स्थगित केलेली, स्टे केलेला आहे.
हो.
सर, आपल्याकडनं नेमके काय ग्राउंड मांडण्यात आले होते, काय सबमिशन करण्यात आलं होतं, तिच्या आधारावर हा निर्णय दिला?
नाही, आमचं म्हणणं असंच होतं की जी काही मेहरबान कोर्टाने, ट्रायल कोर्टाने शिक्षा दिलेली आहे तर ते मुद्दे ग्राह्य धरता येणार नाहीत. आम्हाला अपील चांगलं आहे, आम्हाला अपिलात यश मिळण्याची शक्यता आहे. या मुद्द्यांचा विचार आता मेहरबान कोर्टाने केला, परंतु ह्या मुद्द्यांचा मुख्य अपील चालताना विचार होणं गरजेचं आहे. परंतु जर अपील चालेपर्यंत स्टे दिला नाही तर जास्त नुकसान होणार आहे अपेलंटचं, असा एक मुद्दा घेऊन मेहरबान कोर्टाने तो स्टे दिलेला आहे.
आता जवळपास 3 हस्तक्षेप याचिका दाखल झाल्या होत्या, तीनही हस्तक्षेप याचिकांना फेटाळण्यात आलं.
तीन हस्तक्षेप याचिका दाखल.
नेमकं काय झालं कोर्टात?
त्यातली एक श्रीमती राठोडांनी एक याचिका दाखल केली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी आज मेहरबान हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आणि ते रिट पिटिशन दाखल असल्यामुळे मेहरबान कोर्टाने कुठली ऑर्डर करू नये, नाहीतर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल, असा त्यांचा अर्ज होता. मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि ऑर्डर करताना असे मुद्दे घेतले ऑर्डर करताना की हे रिट जे दाखल केलेलं आहे ते ॲप्लिकेशन जो आहे त्या ॲप्लिकेशनवरती अर्जदार म्हणजे श्रीमती राठोड किंवा त्यांच्या वकिलांची सही नसल्यामुळे तो अर्ज ग्राह्य धरता येणार नाही. आणि आणखीन एक मुद्दा असा घेतला की मागच्या तारखेला या अर्जदाराला श्रीमती राठोड यांना कुठलाही लोकस स्टँड नाही, कुठलाही अधिकार नाही एंटरटेन करण्याचा त्यांना, हे त्यामुळे त्यांना ते एंटरटेन करता येणार नाही असं म्हणून त्यांनी तो अर्ज रिजेक्ट केला.
सुंदरराव आव्हाड एक आलेले होते, सुंदरराव आव्हाड त्यांनी देखील आज
झुंजारराव आव्हाड साहेबांनी अपील दाखल केलं होतं, appeal for enhancement of sentence, म्हणजे जी शिक्षा मेहरबान ट्रायल कोर्टाने दिलेली आहे 2 वर्षाची, तर त्या 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा त्यांना मिळावी असं ते अपील दाखल केलेलं आहे. तर त्या अपिलाची सुनावणी आता सावकाश होईल, त्याच्यावरती आता तरी काही ऑर्डर मेहरबान कोर्टाने केलेली नाही.
सर, आमदार अपात्रतेचं आपण आमदार अपात्रतेबाबत देखील झालं तर आता काय होईल?
सर, आता या सगळ्या संदर्भामध्ये पुढील अपील नेमकं?
आमदार अपात्रतेवर काय निर्णय होऊ शकतो?
आता पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट मधला जो कलम 8(3 आहे, तो कलम 8(3चा आता बाधा आत्ता सध्या येणार नाही जे अपील चालू असेपर्यंत. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर 2 वर्षापर्यंत किंवा 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाली तर MLA किंवा MP यांना त्यांचं पद त्या पदावरती राहता येणार नाही. परंतु आता शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळे स्टे दिलेला आहे, कन्व्हिक्शन is stay, त्यामुळे कलम 8(3 जो आहे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्टचा, तो आता ह्या केसमध्ये लागू होणार नाही सध्या तरी.
हो. सर, आता जो दिलासा मिळाला आहे तो कायमस्वरूपी म्हणायचा का केवळ अपील जोपर्यंत चालू राहील तोपर्यंतचा आहे?
नाही, हे अपील चालू असेल तोपर्यंतच आहे.
आणि सर, दरम्यानच्या काळात कोणी उच्च न्यायालयामध्ये जर गेलं ह्या निकालाच्या विरोधात तर पुढचं कसं असतं?
आता त्यांना त्याचा अधिकार आहे, पूर्ण कॉन्स्टिट्यूशनने दिलेला अधिकार आहे, त्यामुळे ते हायकोर्टात गेले तर काय होईल वगैरे आत्ता त्याच्यावरती वक्तव्य करणं योग्य होणार नाही.
शिंदे यांच्या वकिलांनी एक युक्तिवाद कोर्टामध्ये केलेला होता. त्यामध्ये ते असं म्हणताय की स्थानिक जिल्हा मतदारांची फसवणूक त्यांनी केली होती, त्याच्यावर त्यांना स्टँड वर्क करावं असं म्हटलेलं होतं. त्यावर नेमकं कोर्ट काय म्हटलंय त्यावेळी?
नाही, आता खालच्या कन्व्हिक्शनला, ट्रायल कोर्टाच्या कन्व्हिक्शनला स्टेच मिळालेला असल्यामुळे आता तो मुद्दा आता सध्या तरी उपस्थित होणार नाही.
आता ही केस नाशिकमध्ये चालेल की कशा पद्धतीनं?
अपील नाशिकमध्येच चालेल.
म्हणजे जिल्हा न्यायालयामध्ये चालेल?
ओके.